नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला आपल्याला काय काय साहित्य लागते पूजेचं ते मी आपल्याला दाखवणार आहे. सुरुवातीला एक ताट घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, पंचामृत, हळद, कुंकू, बुक्का, अष्टगंध, अत्तर, कापसाची वस्त्रमाळ, फुलं घ्यायचेत. पांडुरंगाला वाहण्यासाठी कंठेहार घ्यायचा आहे. उदबत्ती, टाळ घ्यायचं आहे आपल्याला पांडुरंगाचं भजन करायला, घंटी, फळं घ्यायचे जे असेल ते, पिवळं फळ असले, केळी असलेलं फारच उत्तम. आणि ज्यांनी गळ्यामध्ये तुळशीची माळ घातलेली नाही आहे त्यांनी उद्या घालू शकतात. कोणत्याही वारकऱ्याच्या हाताने किंवा गुरुच्या हाताने तुळशीची माळ गळ्यामध्ये घालायची आहे. ज्यांना घालायची आहे त्यांनी कंपल्सरी नाही आहे कोणालाही. आरती करण्यासाठी वाती, तुपाच्या कापूर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पूजेचं साहित्य काढायचं आहे. म्हणजे आजच काढून ठेवायचे, उद्या आपल्याला सोपं जाते. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.